नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. टिटवाळा मांडा शहरात सर्वपक्षाच्या वतीनं गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध, भाजपच्या माजी उपमहापौरांची राजीनाम्याची मागणी. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये संविधानावर भाषण करताना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल उपहासाने केलेल्या वक्तव्याचा निषेध संपूर्ण देशभर होत असताना टिटवाळा मांडा शहरात सर्वपक्षीय निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भारतीय जनता पार्टीचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध करून त्यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी केली. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत बोलताना आंबेडकरांचे नाव घेण्याची फॅशन झाली आहे, त्याऐवजी देवाचे नाव घेतले तर स्वर्गात गेले असता असे बोलले. त्याचा निषेध करण्यासाठी मांडा टिटवाळा येथील सर्वपक्षीय विविध संघटना यांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. वाजपेयी चौक ते बाजारपेठ ते निमकर नाका येथे आल्यानंतर निषेध करण्यात आला. यावेळी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये गृहमंत्री अमित शहा यांनी माफी मागून राजीनामा द्यावा, तसेच सोमनाथ सूर्यवंशी व सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे आदी निवेदन देण्यात आलं. S News Maharashtra साठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
संसदेत जाता आणि त्यांचा अपमान करता, तर अशा अमित शहाला मी माझ्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करतो की यांनी राजीनामा द्यावा किंवा यांनी जर राजीनामा दिला नाही काही दिवसांमध्ये तर आम्ही सर्व पक्षीय मिळून या मांडा टिटवाळ्यामध्ये अजून याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू. आणि जे परभणीमध्ये जी घटना घडली आहे, जे आमचा दलित बांधव यांना बेदम मारहाण करून पोलिसांचा पोलिसांतर्फे बेदम मारहाण करून त्यांची जी हत्या झालेली आहे, त्याला जर पोलिसांना जर शिक्षा झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करू, अशी मी वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे मागणी करतो. जय भीम, जय शिवराय.
तो भारतीय राज्यघटनेचा अवमान जो कोणीही करेल, बरं, मग ते देशाचे गृहमंत्री असतील किंवा कोणीही असतील, तो निश्चित हा प्रकार चुकीचा आहे. महापुरुषांचा आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान म्हणजे हा संपूर्ण देशाचा अवमान केल्यासारखा आहे. निश्चित इथे जे सर्व मांडा टिटवाळ्यात आज इथे जमलेले आहेत ते सर्व पक्षीय आहेत, बरोबर. इथे कुठला पक्ष किंवा हे हा नाही आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा हा वर्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, ज्या घटनेच्या आधारावर भारत देश चालतो, ज्याचं अनुकरण संपूर्ण जगातल्या सर्वच देश ही भारतीय राज्यघटनाचा अनुकरण करत असतात. आणि हा जो अवमान आहे हा निश्चितच सर्व पक्षांकडनं याचा निषेध व्यक्त केला जातोय.
बाबासाहेबांची विटंबना केली जाते. आम्हाला व्यक्ती कोण आहे याच्याशी काही उपयोग नाही आहे, कोणत्या पक्षाचं आहे याच्याशी काही संबंध नाही आहे. परंतु आमचं म्हणणं हेच आहे की ज्या वेळेला बाबासाहेबांची विटंबना केली जाईल त्या वेळेला समाज हा रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही आणि यांना अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने बाबासाहेबांची विटंबना करू नये. तसंच बीडमध्ये जो झालेला पोलिसांनी केलेला अत्याचार आहे त्याच्यामध्ये जो मृत्युमुखी पडलेला व्यक्ती आहे त्यालाही न्याय मिळावा याच्यासाठी आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
मोर्चाचं नियोजन आहे हा कोणत्या एका विशिष्ट पक्षाच्या वतीने नसून हा सर्वपक्षीय आहे. ज्यांना ज्यांना बाबासाहेबांबद्दल आत्मीयता आहे, बाबासाहेबांनी केलेल्या कामाची जाण आहे, ते या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झालेले आहेत. अमित शहासारखे असे भडवे भरपूर आपल्याला वातावरणामध्ये मिळतील मिळतील त्यांचा निषेध करण्यासाठी ही जनता समर्थ आहे आणि हे आमच्यासाठी काय कमीपणाची बाब नाही. एखादा चांगला व्यक्ती असतो, एखाद्याने चांगली मांडणी केली की जो अशिक्षित असतो, ज्याला जिम्मेदारपणाचा नॉलेज नसतो, तो व्यक्ती असं बोलत असतो आणि अशा व्यक्तींचा आम्ही प्रामुख्याने या ठिकाणी धिक्कार करतो. आणि अमित शहासारखा विविध यंत्र विविध गुन्ह्यामध्ये अडकलेला माणूस जर असा बोलतो तर याच्यासारखा आणि एवढा जिम्मेदार व्यक्ती अशा पद्धतीने भाष्य करतो ही चुकीची गोष्ट. अमित शहासारख्या व्यक्तीला समजलं पाहिजे का तू कुठे नतमस्तक होतो, कोणासमोर नतमस्तक होऊन तू खुर्चीचं खुर्ची उपभोगतोय याची जाणीव ज्या माणसाला नाही तो देशाचा कारभार चालूच शकत नाही. अशा माणसाला बडतर्फ केला पाहिजे आणि प्रामुख्याने याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. घटनाकार आणि घटनेचा अवमान हा देशाच्या देशाचा अवमान आहे, हे आपण प्रामुख्याने इथं मी नोंदवतो.
मांडा टिटवाळ्यातील सर्वपक्षीय कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. देश हा संविधानावर चालतोय. आज देशात पंच्याहत्तरावा वर्ष आपण साजरा करतोय आणि अशा वेळेस एखाद्या जिम्मेदार व्यक्तीने भारताच्या घटना लिहिणाऱ्या पुरुषाबद्दल असं बोलणं अशोभनीय आहे. याचा मी काँग्रेस पक्षातर्फे धिक्कार करतो आणि अमित शहा साहेबांनी विनम्र होऊन राजीनामा द्यावा आणि देशाच्या घटनेला मदत करावी अशी मी मागणी करतो. धन्यवाद.
टिटवाळा शहरात देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी जी बाबासाहेबांबद्दल जे अपशब्द वापरले आहेत, आंबेडकर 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 आंबेडकर, ये ये तो फॅशन हुआ है. इतना नाम लेता तो आदमी स्वर्ग में जाता है. त्याच्या निषेधात हे मांडा टिटवाळा सर्व नागरिक, सर्व पक्षीय, त्याच्यात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत, काँग्रेस काँग्रेस काही पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे आहेत, व- वंचित बहुजन आघाडी आहे, रिपाई आहे, भारतीय बौद्ध महासभा आहे, सम्यक मनसे आहे, अशा या अनेक संघटना या निषेध मोर्चामध्ये सामील झालेल्या आहेत. एकच मागणी आहे, अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे. नाही दिला तर याच्या पुढे अजून उग्र आंदोलन छेडण्यात येईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.